होती. पुण्याला मुसळधार पावसानं काल झोडपून काढले. धुवाधार पाऊस बरसला, त्यामुळे पुण्याची अक्षरशः दाणादाण उडाली. कात्रज चौकात रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलं. मुसळधार पावसामुळे कात्रजमध्ये दुचाकीही वाहून गेल्यात. कात्रज भागातील माऊलीनगर कोंढवा परिसरात मुसळधार पावसामुळे दुकानात आणि घरांमध्येही पाणी शिरलं होतं. कात्रजमध्ये दुचाकी वाहून गेल्या आणि घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. मुंबई आणि पुण्याला तर चांगलंच झोडपून काढलेलं आहे. मुंबईतील अनेक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस झाला, तर पुण्यातील अनेक रस्त्यांना नदीचं स्वरूप आल्याचं दिसलं. कालच्या पावसामुळे पुण्यातील स्वारगेटमध्ये पाणीच पाणी झालं होतं. त्यातच लाईट गेले, त्यामुळे प्रवाशांना वाट काढून बसच्या दिशेनं जावं लागलं. कशीबशी वाट काढत हे प्रवासी बसच्या दिशेनं जात आहेत. यानंतर बातमी आहे वसई विरारमधून. वादळी वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली, त्यामुळे अनेक भागांमध्ये सखल जे भाग आहेत तिथे पाणी साचलेलं आहे. अचानक मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे शहरातलं जनजीवन विस्कळीत झालं होतं. तर आंबा, पपई, केळी पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. वसई विरारमध्ये वादळी वाऱ्यासह काल संध्याकाळच्या सुमाराला पावसानं हजेरी लावली आणि त्यामध्ये केळी पिकाचं, त्यासोबतच पपई आणि आंब्याचं नुकसान झालेलं आहे. तर जनजीवनही विस्कळीत झालं.